नगर जिल्ह्यात मागील आठवड्यात सलग 4 ते 5 दिवस अवकाळी पाऊस आणि गारपीट झाल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानीचे ताबडतोब पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी महाविकास आघाडीनं जिल्हा प्रशासनाकडे निवेदनाद्वारे केली आहे. प्रशासनानं संबंधित तालुक्यांचे तहसीलदार, कृषी अधिकारी आणि तलाठी यांना गावागावात जाऊन नुकसानीची पाहणी करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी आहे.
शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आदरणीय गाडे सरांच्या वतीनं नगर तालुक्यातील आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं की मागील आठवड्यामध्ये जो नगर तालुक्यामध्ये पाऊस झाला त्या पावसामुळं काही ठिकाणी गारपीट झाली आणि काही ठिकाणी सततच्या पावसामुळे ज्वाऱ्या पडल्या, तुरीचं नुकसान झालं, कांद्याचं नुकसान झालं. त्याचे ताबडतोब पंचनामे करावेत आणि त्याची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना नुसती पंचनामे न करता ती मिळावी. गेल्या वर्षी 22मध्ये जी अतिवृष्टी आणि सततचा पाऊस झाला त्याची नुकसान भरपाई अद्याप शासनाने दिली नाही. शासन घोषणा करते, पंचनामे करण्याच्या घोषणा होतात, परंतु शेतकऱ्यांच्या पदरात मात्र काही पडायला तयार नाही. मागच्या वर्षी फक्त 38 शेतकऱ्यांना पंचनामे करण्यात आले अतिवृष्टीचे. ही अतिशय वाईट खेदाची गोष्ट आहे. आणि 7387 लोकांना सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीपोटी 457 कोटी रुपये मिळायला पाहिजे होते, परंतु शेतकऱ्यांना खात्यावर अजूनही त्यापैकी बरेचसे पैसे मिळणं, मदत मिळणं बाकी आहे. ते पैसे जर शेतकऱ्यांना मिळाले तर झालेल्या नुकसानीपासून काही नाही तर थोडासा आधार मिळू शकतो. खऱ्या अर्थानं आपण कमवलेलं सगळं धन, कष्ट करून कमवलेलं ती उत्पन्न या आभाळाखाली ठेवणारा हा शेतकरीच असतो आणि त्याचं नुकसान होतं तर त्यालाच समजतं. अत्यंत वाईट अशी शेतकऱ्याची परिस्थिती आहे. शासनाने जर शेतकऱ्यांचा विचार केला नाही तर शासनाला या ठिकाणी शेतकऱ्यांचा तळतळाट लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून नुसते पंचनामे न करता गेल्या वर्षीचे पेंडिंग गारपिटीचे पैसे व सततचे पावसाचे पैसे आणि ह्या वर्षीचे ताबडतोब पंचनाम्याने भरपाई लगेच मिळावी अशी मागणी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याची अंमलबजावणी त्वरित करावी अशी विनंती शेतकऱ्यांच्या वतीनं सरकारला करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत काडे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रताप शेळके, उपजिल्हा प्रमुख संदेश कारले, रामदास भोसले, बाळासाहेब हराळ, शरद जोडगे, संपत मस्के, प्रकाश कुलट, ॲडव्होकेट सयाराम बानकर आदी उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.